जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातल्या तळोदा येथे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अंतर्गत एकोणीसाव्या हप्त्याचे वाटपाचा तालुकास्तरीय कार्यक्रम घेण्यात आला. शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते शेतकऱ्यांना यावेळी हप्त्याचे वाटप करण्यात आले. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतील अडचणी सोडवण्यासाठी पीएम किसान कक्ष स्थापन केला असून अँग्रीस्टॅक किसान कार्ड नोंदणी करण्याचे आवाहन यावेळी तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकारी यांनी उपस्थित शेतकऱ्यांना केले. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
लावलेले आहे तिथं, त्याच्यामुळे काही ठिकाणी वाऱ्याचं माप होत नाही, तळव्याला आहे बहुतेक. आपण स्पॉट बदलून घेऊया तिथं. हां, बदललं का? हां, आमनाटा केलं का? ज्या ज्या ठिकाणी काही त्याच्या ह्याच्या ह्याच्यामध्ये येत नाही, सॅटेलाईटमध्ये येत नाही, ते बदलून घ्यावं. कारण.
देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या संकल्पनेतून दोन हजार एकोणीसला किसान सन्मान योजना ही सुरू झाली. त्यात प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये डी बी टी वर्षाला होत असते. आत्तापर्यंत अठरा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेलेले आहेत. आज एकोणीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या हस्ते डी बी टी होणार आहे. आजच्या ह्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आमचे तहसीलदार साहेब, कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी मॅडम, त्यांचे सहाय्यक आणि या ठिकाणी बरेचसे लाभार्थी त्या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या सर्वांच्या समोर या ठिकाणी आज आदरणीय मोदी साहेबांनी बिहार राज्यातून भागलपूर येथून त्यांनी बटन दाबून आज देशातल्या सर्वच शेतकऱ्यांना जे लाभार्थी आहेत त्यांना त्यांच्या खात्यामध्ये ही किसान सन्मान योजनेचा निधी त्या ठिकाणी वर्ग केलेला आहे.